आमच्या मातोश्रींची तर सारी वंशाची तयारी झालेली आहे. बघूया आता नेमकं काय म्हणते मम्मी. सारी तयारी झाली का?
अरे सगळी तयारी झाली, पण हो की असं झाकून न्यावं लागतं.
हा.
पण आता तुम्हाला मला बघायचंय म्हणून मग तुला उघडं करून दाखवलंय.
हा.
की आता मंदिरात जाणार आम्ही.
हा.
ही नवीन वर्षाचा हा पहिल्यांदाच नवा सण आहे.
नवीन सण.
हा.
क्या बात आहे.
मकर संक्रांत 14 दिवसांनी येते.
हा. हा.
आणि मग ह्या सणाला
मम्मी, पण का व्यवसायाची पद्धत काय असते?
अरे व्यवसायाची पद्धत म्हणजे हा सण म्हणजे ह्याचा आहे ना, आईवचा सण आहे.
हा. आईवचा.
हा.
म्हणजे महिलांचा सण म्हणायचा.
महिलांचा सण आहे. ह्या सणाला लय हे केलं जातं.
मम्मी, पण आता तुला बघ, नवीन वर्षाची महिलांना खरेदी ते करतात, मग आज आपण काहीच खरेदी नाही केलं रे.
अरे बाबा, तीच आम्ही सकाळीच आमच्या मनात विचार आला, तर मी आणि प्रज्ञावहिनी बोलत होते की कांद्याला बाजार असल्यावर काही का होईना आम्ही खरेदी करीत होतोच, पण कांद्याला यंदा बाजारच नाही, त्यामुळं शांत राहिलोच.
हा. हा. हा.
नाही तर नवीन वर्षाची ही संक्रांत पंचमी जी येते ना ती लई धावपळीत येते, पेरापिरी असती, पाऊस असतो. पण संक्रांतीच्या टायमात निवळ चलन येतं कांद्याचं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि नवीन वर्ष, नवीन सण आणि आयुवाचा सण जुडवे तरी करणार, काही का होईना आम्ही केल्याशिवाय राहत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि सगळी बोली संक्रांतीला असती, पण ही संक्रांत आता म्हणजे
हा. नाही नाही, आपण परत करू. बरं, तुम्हाला आणि आमच्याकडून दरोडे कुटुंबाकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
पण जाऊ दे आता काय. मकर खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या,
गोड गोड बोला. आणि दुसरं महत्वाची गोष्ट, जशी आकाशात पतंग उडवत असतो ना, तसे तुमचे स्वप्न सुद्धा आकाशा एवढेच मोठे व्हावा आणि असे साखर होत राहावं. आणि मम्मी आता फायनली व्यवसायाला चाललेली आहे आणि मम्मीने दे ना तिळगुळ मला मम्मी.
अरे बाबा जर
हा, तिळगुळ दे ना. मम्मी, छोटे छोटे दोन दोन कमन असतात बरं.
अरे ही दोन दोन ही मला तुळशीत मांडायची आणि वाटीत घेतलंय तिळगुळ, पण आता दिलं तुला.
हम्म. हम्म.
आता ही तुळशीला ओसायचं आणि तसंच पुढं जायचं.
हम्म, हम्म.
ही तुळशीत मांडायचं तिळगुळ. ही तुळशीचा मान तुळशीला द्यायचा.
बरोबर बरोबर. हे किती असतात?
ही पाच असतात, आता तीन हा, खण म्हणते त्याला.
त्याला खण म्हणतात आहे का नाही? बरोबर बरोबर.
ही पारंपरिक आहे, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर ते तुम्हाला एक जुनी आठवण सांगू का?
सगळं सगळं असतं त्याच्यात.
आम्ही घरी आणलं नाही होसून, त्यातली बोर ते हेचून खायचं.
हा, आता लय भेटत आहे पोरांना म्हणून, नाही तर पहिलं ओवासलं की पोरं अशी टपूनच राहायची. ओवासलं की पोरं टपूनच राहायची.
बोर, गाजर.
हा. हा.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
आठवणी.
तू आता माघार घेणार.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
येऊया, गोड गोड बोला. आणि पहिला सण आहे, त्यामुळं आम्ही खास माझी मम्माची भेट झाली.
आणि बघा कालच आलाय तेव्हा मला इतकी उरउर वाटत होती, आला तेव जाऊन द्या. कांद्याला बाजार नसलं तरी देवाच्या कृपेने कांद्याला अजूनही बाजार येऊन द्या.
हा.
पण आता श्याम घरी आला त्यामुळे जास्तच बरं वाटलं.
क्या बात आहे.
नाही तर नुसतं काम काम काम.